पंतप्रधान नरेंद्र मोदींनी रशिया दौरा रद्द केलाय. भारत पाकिस्तानच्या तणावामुळे दौरा रद्द करण्यात आलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी नऊ मे रोजी मॉस्कोमध्ये आयोजित विजय दिन परेडमध्ये सहभागी होणार नाहीयेत. पेस्कोव यांच्या म्हणण्यानुसार हा निर्णय भारताकडून घेण्यात आलाय आणि याबाबतची माहिती यापूर्वीच रशियन प्रशासनाला देण्यात आली होती. दरम्यान पंतप्रधान मोदींचं रशियाच्या विजय दिन परेडमध्ये सहभागी न होणं हे अनेक दृष्टिकोनातून महत्त्वाचं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी रशिया दौरा रद्द केलाय. भारत पाकिस्तानच्या तणावामुळे दौरा रद्द करण्यात आलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी नऊ मे रोजी मॉस्कोमध्ये आयोजित विजय दिन परेडमध्ये सहभागी होणार नाहीयेत. पेस्कोव यांच्या म्हणण्यानुसार हा निर्णय भारताकडून घेण्यात आलाय आणि याबाबतची माहिती यापूर्वीच रशियन प्रशासनाला देण्यात आली होती. दरम्यान पंतप्रधान मोदींचं रशियाच्या विजय दिन परेडमध्ये सहभागी न होणं हे अनेक दृष्टिकोनातून महत्त्वाचं आहे.